हा, पाव साडे अकरा पावणे बारा वाजता यो ये
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघू शकता आज एवढ्या तुपाच्या ऑर्डर आल्या तर
ठेवल्या सगळ्या आतमध्ये. काय ग अंके?
का गं ठेवल्या?
हॅलो.
बघू शकता एवढं सगळं आज कटिंग चाललंय. कटिंग झालं, मधुरा त्यात भरत्यात थोडंसं तुम्हाला दाखवती.
सांडलंय बुटेने. मधुरा.
पेढं तर लय गुंडळून ठेवल्यात पुरींना.
कुठं दुकानात ठेवायचं?
पेढ बघू शकता.
नाही दिसत मला, ठेवलंय आतमध्ये.
का ग बाई असं ठेवलं? त्यात भरून ठेवलंय थंड होण्यासाठी.
तुझा नक्की नाही, तू पण एवढी.
बघू शकता यात पण एवढं तूप काढावलंय.
हा, चालतंय. साडे अकरा पावणे बारा.
आज जवळजवळ साठ सत्तर किलोची ऑर्डर आहे. किती ग मधुरा?
साठ सत्तर.
साठ सत्तर किलोची ऑर्डर आहे. मधुरा लय गोरी दिसती, कस काय
हे काय लावलंय? एकच किलो
गोरी दिसती तू म्हण. काय लावायचे आता? ती अर्धा अर्धा किलो पनीर कर, ही करा. चला गेली वय गाडी, गेली की गाडी. आज गाडी गेली सासवडला. हे भरा ग, भरा पटापटा, मला जीव नका तर घेऊ. भरा पटा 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 पटा.
माहिती आहे मला.
चला पुरी भरतात तू. पॅकिंग चाललंय.
बस.
अशी भरणे आता इथं बारामतीत बी जायला लागले बऱ्यापैकी. मस्त असं छान असं ही बघू शकता. पुरींचं चाललंय भरायचं. आता मी बी भरू लागते त्यांना. ही पण पावशेराची पाऊच पॅकिंग आहे. ही चाललंय कुठं पा अर्धा किलो, कुठं पावशेर, कुठं किती ग
कुठं?
आणखीन हॅलो नको ती मोबाईल.
मोबाईल ना खिडकी उघड.
आणि दोनशे ग्रॅम पनीर पण बघू शकता.
बस बस बस.
जिथं ज्याला कोणाला बारामतीत ही असं पाहिजे असेल ना तर मिळ मिळेल पनीर. बारा आपल्या मुंबईला पण गेले.
गेलो.
हां पाठवलं की मुंबईला पण. बरं का आता चला पटापटा पटापटा. तुपाची पॅकिंग झाली. आणि एकंदरीत आज खूप साऱ्या ऑर्डर आहेत.
अगं ती मला नाही लागत ती.
तुला पाहिजे का ती? घ्या
पनीर कसं भरणार आहे तसं?
ती मधुरा ध्यानाने घेऊन जा शाळेत जाताना. शाळेला ती विद्या प्रतिष्ठानला आहे, त्यामुळं व्हीपीला आहे ग शाळेला सांगते त्यांना. आमच्या बारामतीत मोठी शाळा आहे V P college, V P college, V P school, माध्यमिक, इंग्लिश मीडियम. आमच्या आमची पोरगी आहे से सेमीला.
इंग्लिशला. ही सगळं बघ आता किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा.
भास्कर दिदे पर त्यातला भुगार भुगा काढला. दे मला येतं भरायला. येतं का मला भरायला? तू पॅकिंग करायला परत
हा
चालतंय.
हम्म मधुरा, ए मधुरा टच कर चल.
इधर इथं कोण ठेवलंय? ते कोण ठेवलंय तर?
हां चलो. एकंदरीत ही अशी भरणी पॅकिंग आहे. भरणी पॅकिंग टच करा, तसं ना करा व करा करा. आपलं माऊली प्युअर तूप आहे. हां ही पनीर बघू शकता तुम्ही, म्हणता सारखं तीच दाखवती. पापड बी आहेत आपल्याकडे, कुरडई बी आहे. कुरडई पण छान छान आहे. तुम्ही म्हणता पावसाळ्यात कुरडई कशी काय वाळती, पण कुरडई वाळली एक नंबर झाली या.
तुला माहिती आहे का मधुरा?
तुम्हाला दाखवते. हं. काय जा माहिती का? हा बघू शकता कुरडया एक नंबर
हा सांग दे सांग.
सांग की. रील नाही का माहिती तुला?
कुरडया. आधी हे पनीर पॅकिंग करा ग पुरींनो. मधुरा पनीर पॅकिंग करा चला.
काय
खरं आहे ते.
शेवया बघू शकता, शेवया कसे छान मध्ये शेवया आहेत.
घाण पण भरून दिसते.
पनीर पापड, पापड पण एक नंबर आहे. काय
काय ना
एक किलो आहे का पनीर द्यायचंय?
काय भरले? हा बघा की वजन करून बघ.
दोनशे चाळीस ना?
चला
मग ती आजी गेली. आजी गेली वय.
आजी
गेली गेली की.
अहो गांजराची आहे हो.
दोन आहेत वाटतं खव्याच्या.
राहून दे राहून दे नको बघ.
खव्याच्या टाक्या दोन आहेत काय?
हा हा
दोन एका टायमाला किती किलो बनतो?
पाच किती ग एका ह्याच्यात किती किलो? आठ नऊ किलो भरतो.
होय.
हो एका वेळेस आठ नऊ किलो खावा ब बस तू त्यात होतो.
आज किती किलो बनवायचा आहे?
आज जास्त बनवायचं ना, ऑर्डर आहे ना आता पन्नास किलोची.
होय. पन्नास.
हां
किती एखादा लॉट किती तासात होतो, किती ह्याच्यात?
खव्याला लय वेळ लागतो, स्टीम बी लय लागते त्याला, पनीरवाणी लगेच नाही ते, कारण दूध सगळं आटवायचंय म्हणल्यावर त्याला वेळच लागणार ना.
हा. पनीरवाणी उरकत नाही.